मित्रांनो, तळेबाजार बाजारपेठेपासून हो समोर असलेलो एक प्लॉट, पाच गुंठ्याचा प्लॉट असा याने केलेलो. तर मग हो एक प्लॉट असा आणि ह्याच्या बाजूचं तर ह्यो साय सेल झालेलो आहे. मग लवकरच ह्या घराचं पण काम चालू आहे, कारण चिरे पडलेत. आणि हो एक प्लॉट असा. तर ह्या प्लॉटची डिटेल बाकीची जी आहे ना ती मी तुमका देते. याने केलेलो असा. समोर बाकीची घरं असत, इकडे घर आहे, समोर घर आहेत आणि आजूबाजू पूर्ण घर आहेत पाठीमागेपर्यंत. ते बघा, ही दिसते मी घर आहेत. तर मग ही अशी इथपर्यंत घरं आलेली आहेत आणि पलीकडे पण प्लॉटिंग झालेली असा, ह्याच्या पलीकडे तिकडे पण ते घरच असणार आता आता. तर मग ही अशी बाजारपेठेपासून अगदी दोन मिनिटाच्या अंतरावर किंवा हाकेच्या अंतरावरती असणारी. आणि एक गोष्ट चांगली असा, समोर आपल्या एक महालक्ष्मी मंदिर दिसतं, तळेबाजारचं हे महालक्ष्मी मंदिर. तर मग या आदिशक्तीच्या समोरच असणारा हे प्लॉटिंग्स असत. अगदी वास्तुशास्त्राप्रमाणे अतिशय सुंदर आणि खूपच छान प्रकारे डेव्हलप केलेले हे जे प्लॉट असत ना, हे तुम तुमका जर का हवे असेल तर मग कॉन्टॅक्ट करा. बाकीच्या गोष्टी ज्या असतील त्या आपला फो नंबरवरती फोन केलास तर मग देऊन देऊ. चला ठीक आहे, चला बघा, कारण इन्व्हेस्टमेंटसाठी बऱ्याच गोष्टी असतात, त्याच्यातला प्लॉटिंग हा एक बेस्ट इन्व्हेस्टमेंट असा, म्हणजेच जमिनीत गुंतवणूक केलेली आणि सोन्यात गुंतवणूक केलेली. सोन्याचे भाव आता काय झालेत ते माहिती आहेत. चला आपण पुढे बघूयात.